नमस्कार नमस्कार कोण तुम्ही बोला काय झाले उठा बसू नका इथं खुर्चीवर बसा नाही तर कसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोलात सवस्त्र बोर बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय काय करतो म्हणून मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी बघायला हे पहा तुमचं भक्त या काय करताय हेच मला संपवायचं पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा आहो मी किती वेळ सांगतोय ऐकतच या बसा बसा हे नाही नको वरच्या जातीचे आम्ही खालच्या जातीचे मी कसं तुमच्या बेलाला शिवणार तुम्ही वर, वर पाणी टाका पितो आहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचा आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय नमस्कार, नमस्कार या टिबडीस या नंतर गंगाधरराव हे सुरेंद्र टिबडीस महाड नगरपालिकेचे प्रमुख टिबडीसांचा एक लेखी मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा सा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि या अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्चच्या चौदा दाळाचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी फुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह काय ठेवून चला तॅरे मी तुम्ही पण येणार ना माझा बाबा साहेबची तो म्हणन माहिती नवीन देखतं घेणार चला योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो तुम्ही आमचं पाणी वाटवताय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा मिस्टर अंबेडकर तुम्हाला या भागात पडेल काय भागात पडेल रे हम तुला धडक शिकवतो हे निघेल चल बघा माफी बाबासाहेब पाहण्यासाठी सुद्धा भांडावं लागत हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत हो। आहोत आज या महाडच्या धरतीवर चौकार तळाच सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं हो। आहोत हे सांगण्यासाठी केला आहे आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत